मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. मतदारांना मतदान करण्यासाठी उत्साह निर्माण व्हावा यासाठी दिग्रस निवडणूक निर्णय विभागाने या ठिकाणी दिनबाई शाळेमध्ये एक सॅम्पल म्हणून वेगळ्या पद्धतीनं एक पिंक सिटी किंवा पिंक हाऊस ज्याला आपण म्हणू शकतो अशा पद्धतीने या ठिकाणी व्यवस्थित बलून वगैरे लावून पिंक हाऊस केलेला आहे, जेणेकरून या ठिकाणी आलेल्या मतदारांना थोडा उत्साह होईल. आणि या ठिकाणी दिग्रसचे ठाणेदार वैजनाथ मुंडे यांनी सुद्धा चांगला एक पोलीस बंदोबस्त तगडा देऊन या ठिकाणी मतदारांना सुद्धा सुरक्षितता व्हावी अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. आणि अगदी सकाळपासूनच साडेसातचा जरी टाइम असला तरी मतदारांनी सकाळी सात वाजल्यापासूनच मतदान करण्यासाठी घाई केलेली आहे. म्हणजे या निवडणुकीला मतदारांनी अगदी उत्साहानं घेतलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता मतदार सुद्धा उत्साहात आहेत. या ठिकाणी पिंक हाऊस सुद्धा एकदम सुंदर असं बनवलेलं आहे. तर आपण जाऊयात पुढच्या बूथमध्ये. आपण प्रभाग क्रमांक सहा जुना I T I या बूथमध्ये आलेला आहोत. या ठिकाणी अक्षरशः मतदारांचा मत करण्यासाठी उत्साह अतिशय जोशमध्ये दिसून येत आहे. आपल्यासोबत आहेत प्रतिष्ठित व्यापारी प्रमो प्रमोद भाऊ बनगिनवार यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की आजच्या दिवशी ते मतदारांना नेमकं काय आवाहन करणार आहेत.
सर्व दिग्रसकर जनतेला माझं आवाहन आहे की आज होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आपण स्वयंस्फूर्तीनं मोठ्या जोशात हा उत्साह साजरा करावा आणि आपलं एक मतदानाचं जे हे आहे हक्क बजावावा आणि जास्तीत जास्त संख्येने मतदान करावं, जेणेकरून आपल्याला एक उत्कृष्ट असा उमेदवार, एक उत्कृष्ट असा नगराध्यक्ष सुद्धा निवडून देता येईल. कोणत्याही दबावाला बळी न पडता आपल्या सदसद विवेक बुद्धीने मतदान करावं आणि दिग्रस नगरीला स्वच्छ, सुंदर, भ्रष्टाचार मुक्त कसं करता येईल यासाठी उमेदवार बघावा आणि योग्य या उमेदवारालाच आपण मतदान करावं अशी माझी सर्वांना प्रार्थना आहे. आणि आजचं हे मतदान आपल्या नवीन भारत घडविण्यासाठी कामी लावावं अशी मी सर्व जनतेला आग्रहाची विनंती करतो.
निश्चितच पारदर्शक अ, हे निवडणूक प्रक्रिया झाली पाहिजे असं या ठिकाणी प्रमोद बनगिनवार यांनी मतदारांना सांगितलेले आहे आणि मतदार राजा हा सुज्ञ आहे, निश्चितच योग्य उमेदवार सभागृहात पाठवेल हे अपेक्षा मूकनायकच्या दर्शकांना आहे. या ठिकाणी अपराजित नगरसेवक नूर लाला आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून अ, जाणून घेऊयात नेमकं की आजच्या या मतदारांना ते कुठलं आवाहन करणार आहेत.
तमाम दिग्रस की जनता को दिग्रस के विकास के लिए मेरी नम्र विनंती है कि आप ज़्यादा से ज़्यादा घर से निकले, इंतज़ार न करें और आके जो पार्टी जीतने वाली है वो पार्टी को सहयोग करे और अपने दिग्रस का विकास के विकास में अपना हाथ बढ़ाए, ऐसी मैं दिग्रस वासियों से नम्र विनंती करता हूँ.
निश्चितच या ठिकाणी आपल्यासोबत जावेद पैलवान, जे मागील अनेक वर्षापासून राजकीय क्षेत्रात आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण मतदारांना अ, कुठल्या पद्धतीने आवाहन करतात असे जाणून घेऊया.
मैं सभी दिग्रस वासियों को ये आह्वान करता हूँ कि आज जो ये मतदान चालू है तो आप घर के बाहर निकलो, अपने जो काम धंधे जिंदगी भर होते रहेंगे, ये पूरे पाँच साल का सवाल है, तो आप कैसा मतदान कीजिए, कोई भी पक्ष का जो है आपके हिसाब से जो मतदान करो, पर मतदान जरूर करो, फिर आपसे ऐसी विनंती है.
निश्चितच आपल्या आयुष्यभर आपलं काम पडलेलं आहे आणि मतदारांनी आजच्या दिवशी सगळे कामं बाजूला सोडून यावं असे यांनी विनंती केलेली आहे.